आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने श्रीदेवी काळकाई मंदिर, भरणे नाका, खेड या ठिकाणी वृक्षारोपण सोहळा संपन्न. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने श्रीदेवी काळकाई मंदिर, भरणे नाका, खेड या ठिकाणी वृक्षारोपण सोहळा संपन्न झाला. संपूर्ण सांप्रदायिक भक्त शिष्यगणांनी महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यातून एक लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केलेला आहे. त्याची सुरुवात रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये देवी काळकाई मंदिर परिसरात वृक्षारोपण करून सुरुवात झाली आहे. सदर कार्यक्रम प्रसंगी मुख्य पीठ श्री क्षेत्र नाणी योजना प्रमुख गरुड साहेब, दीपकजी खरुडे साहेब, सुनील वीर साहेब, घनश्याम मांजरेकर साहेब, दीपक तावडे साहेब, दत्तात्रय मोरे साहेब, महेंद्र कदम साहेब, जिल्हाध्यक्षा सौ वैभवी हळदणकर मॅडम, मंदिर अध्यक्ष श्री महेश जगदाळे साहेब यांच्या उपस्थितीत तालुका पदाधिकारी, सेवा केंद्रा धाम भाविक भक्तगण उपस्थित होते.